खामगाव पंढरपूर महामार्गाच्या दुरुस्तीसाठी सत्ताधारी पक्ष उतरले रस्त्यावर. रस्त्याच्या दुरवस्थेमुळे गेल्या काही दिवसात तब्बल एकोणचाळीस अपघात. माजलगावचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार प्रकाश साळुंके यांच्या नेतृत्वाखाली रस्ता रोको. खामगाव पंढरपूर या महामार्गावर परतूर ते माजलगाव हे काम अर्धवट अवस्थेत आहे, तर माजलगाव ते केज दरम्यान रस्त्याची दुरवस्था झाली आहे. या मागणीसाठी आता सत्ताधारी पक्षांनीच रस्ता रोको आंदोलन केले आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजलगावचे आमदार प्रकाश साळुंके यांच्या नेतृत्वाखाली रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी महामार्ग प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी दाखल होत रस्त्याची तात्काळ दुरुस्ती केली जाईल असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. रस्त्याची दुरुस्ती न झाल्यास पुन्हा एकदा आंदोलनाचा इशारा आमदार प्रकाश साळुंके यांनी यावेळी दिला. काय म्हणतात आमदार प्रकाश साळुंके, ऐकूया त्यांच्या शब्दात.
आज मला वाटतंय एक चाळीस ते एक्केचाळीस लोकांचे निष्पराध लोकांचे या ठिकाणी बळी गेलेले आहेत. यामध्ये
गाव पंढरपूरचा हे आपला माजलगाव चौफाळा ते धारूर या रस्त्याचं काम अतिशय निकृष्ट झालेलं आहे. त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात या रस्त्यावरती खड्डे पडलेले आहेत, भेगा पडलेल्या आहेत आणि हा रस्त्यावरती गेल्या काही दिवसामध्ये जवळजवळ एकोणचाळीस अपघात होऊन अनेकांचा दुर्दैवी मृत्यू त्याच्यामध्ये झालेला आहे. यात वारंवार आम्ही M S R D C कडे पाठपुरावा करतोय, परंतु अद्यापपर्यंत ज्या गतीनं त्यांनी हे काम करायला पाहिजे होतं त्या गतीनं हे काम केलेलं नाही. आणि म्हणून या आजच्या रस्ता रोकोच्या आंदोलनातून या रस्त्या कडेला जे काही मोठ्या प्रमाणात बाबळी वाढलेल्या आहेत त्याच्यामुळे या अपघात होत आहेत. या रस्त्यामध्ये भेगा पडलेल्या आहेत त्याच्यामध्ये मोटरसायकलचं चाक अडकून अपघात होत आहेत. त्यामुळे हे दोन्ही कामं येत्या आठ दिवसात पूर्ण करण्याचं लेखी आश्वासन त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर जिथं जम्पिंग आहे मोठ्या प्रमाणात आणि अपघात होतात ते सुद्धा पुलाच्या, विशेषतः पुलाच्या ठिकाणी तेही काम व्यवस्थित करून सुरक्षित असा रस्ता करण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि जे मेन पॅनल बदलण्याचं काम आहे, नव्यानं रस्ता करण्याचं काम आहे, काम येत्या दोन ते तीन महिन्यात पूर्ण करू असं आश्वासन आपल्याला दिलेलं आहे. आणि त्या एक विभाग काम करण्याची ही संधी मिळावी या दृष्टिकोनात आम्ही या ते काही जे आश्वासन आम्हाला मिळालेलं आहे ते मान्य केलेलं आहे. आणि पुढच्या आठ दिवसात डांबरी ते डांबरी करणारी खड्डे बुजवण्याचं काम आणि साईट क्लिनिंग आणि जम्पिंग हे काम आठ दिवसात त्यांनी पूर्ण नाही केले तर मग पुढच्या आठ दिवसानंतर सुद्धा याच ठिकाणी रस्ता रोको निश्चितपणाने आम्ही करणार, हे सुद्धा या निमित्तानं मी अधिकाऱ्यांना सांगतोय.